अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की तुळशीचं लग्न कसं लावायचं, लग्न लावते वेळेस तुम्हाला कोणकोणत्या साहित्याची गरज आहे, तर साहित्य लागणार आहे, त्याचबरोबर तुळशी लग्न लावते वेळेस आपल्याला काय काय करायचं आहे त्याचीच माहिती बघणार आहोत. त्याच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुळस ही विष्णुप्रिय आहे, विष्णूंना खूप जास्त तुळस आवडते. आपण जेव्हा देवांना नैवेद्य दाखवतो त्यावेळेस पण आपण तुळशीचा उपयोग करत असतो, कारण तुळशीचं पान टाकल्याशिवाय नैवेद्यामध्ये देव नैवेद्य स्वीकारत नाही, कारण तुळशीला इतकं महत्त्व आहे. आयुर्वेदिकदृष्ट्या बघायला गेलं तर तुळशीमध्ये खूप जास्त असे गुण आहेत ज्याने आपल्याला आपल्या बऱ्याच विकारावर त्याचा फरक पडतो. त्याच्यानंतर तुळस आपल्या दारासमोर जर असेल तर अनेक संकटापासून आपली आपली तुळस वाचवत असते, कारण ती स्वतः संकट तिच्यावर घेत असते. जर एखाद्या वेळेस आपल्या घरावरली जर घराबाहेरची तुळस जर खराब झाली तर असं काय समजायचं की आपल्यावरलं काहीतरी संकट तिने स्वतःवर ओढून घेतलेलं आहे. आपल्या घरासमोर जर तुळस असेल तर बरेचसे, कारण तुळस ही दूषित वातावरण ती शुद्ध करत असते, त्याच्यामुळे तुळस ही खूप महत्त्वाची आहे. लक्ष्मी स्वरूप मानली जाते तुळस आणि ही तुळस प्रत्येकाच्या दारासमोर असावीच. सर्वप्रथम आपण बघणार आहोत की तुळस आपल्याला तु कोणत्या तुळशीचं लग्न लावायचं. बघा, आपण खूप छोट्या तुळशीचं पण लग्न नाही लावायचं आणि खूप जुनी झालेली तुळशीचं पण लग्न नाही लावायचं. ज्या तुळशीला मंजूळ आलेले आहेत अशा तुळशीचं लग्न तुम्हाला लावायला जमतं. तुळस लावते तुळशीचं लग्न लावते वेळेस आपण बरेच जण आषाढी एकादशीला तुळस लावतात आणि आता ह्या ह्या तुळशीच्या लग्नाच्या वेळेस तिचं लग्न लावत असतात. तुळस लाव लग्न लावते वेळेस तुळशी राहून स्वच्छ करून घ्यायचं, जागा त्याची खालची स्वच्छ करून घ्यायची, तिथं छानसं रांगोळी वगैरे काढायची, तुळशींद्रावून सजवायचं. त्याच्यानंतर तुळशीला छान वस्त्र घालायची, तिला वाट जमलंच तर तुळशींद्रावला आपल्या साडी पण परिधान करू शकतो आपण, साडीसुद्धा घालायची. त्याच्यानंतर देवघरातला बाळकृष्ण घ्यायचा, बाळकृष्ण स्वरूप आपण बाळकृष्णाचं तुळशीचं लग्न लावत असतो. तर बघा, आपल्या हिंदू आपल्या संस्कृती मानवतेवर आणि सृष्टीवर प्रेम करणारी आहे. त्याच्यानंतर चराचर सोयरे व्हावेत अशी अपेक्षा ज्ञानदेवांनी व्यक्त केली होती. वनस्पती वृक्ष प्रेम हा त्यातील एक भाग आहे. तुळस ही अत्यंत उपयुक्त वनस्पती आहे आणि तितकीच ती आरो आरोग्यदायी औषधीसुद्धा आहे. त्याच्यामुळे तुळशीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तुळशी वृंदावन ज्यांच्या दारासमोर आहे ते हिंदू घर मानलं जातं, त्याच्यामुळे प्रत्येकाच्या घरासमोर तुळस ही असावीच. जण तुळशी विवाह खूप थाटामाटात साजरं करतात आणि ज्यांच्या घरामध्ये मुला मुलींचे लग्न होत नाही, जमलेले लग्न मोडतात आणि लग्नामध्ये काही ना काही अडचणीच निर्माण होतात, तर अशा घरामध्ये किंवा अशा आईवडिलांनी तर नक्की तुळशीचं लग्न लावावं. आणि ज्यावेळेस आपण तुळशीचं लग्न लावतो, तुळशीच्या अंगावर किंवा बाळकृष्ण अंगावर जे अक्षदा आपण यूज करतो त्या अक्षदा खालच्या उचलायच्या आणि आईवडिलांनी ज्या मुलगा असो किंवा मुलगी असो त्यांच्या अंगावर त्या अक्षदा टाकायच्या, जेणेकरून त्यांचं लग्न जुळण्याचा योग लवकर जुळून येतो. त्याच्यामुळं लग्न लावल्यावर नक्की अक्षदाचा असा उपयोग तुम्ही करा.
त्याच्यानंतर बघा, कार्तिक कार्तिक शुक्ल एकादशी ते कार्तिक शुक्ल पौर्णिमेपर्यंत ही तुळशी विवाह साजरा केला जातो. म्हणजे एकूण पाच दिवसामध्ये तुम्ही कधीही तुळशीचं लग्न लावू शकता. तर आपल्याला तुळशीचं लग्न लावते वेळेस कोणकोणतं साहित्य लागणार आहे, तर बघा, चार ऊस लागतील, त्याच्यानंतर बोरं, त्याच्यानंतर चिंचा, त्याच्यानंतर नागवेलीचे पानं, सुपारी, खारीक, बदाम, तुळशीची कुंडी किंवा तुळशींद्रावण तुमच्या दारासमोर जे आहे ते, त्याच्यानंतर फुलं, बाळकृष्णाची मूर्ती, हळद, कुंकू, पळी, ताम्हण, फुलपात्र, आंतरपाटासाठी एक व्हाईट कलरचा रुमाल, त्याच्यानंतर त्याच्यावर स्वास्तिक काढून घ्यायचं, त्याच्यानंतर हळकुंड, फळाचं पदार्थ, त्याच्यानंतर अष्टगंध, गहू किंवा तांदूळ अक्षदासाठी तुम्ही तांदूळ गहू तांदूळ घ्यायचे अक्षदासाठी, त्याच्यानंतर जानवे, त्याच्यानंतर लाह्या आणि तूप, तुपाचा दिवा, अशा तुम्हाला साहित्य लागणार आहे. आणि तुळशीच्या सौभाग्य अलंकार काय आहेत, कारण तुळशीला आपल्याला नवरीसारखं तिला सजवायचं आहे. त्याच्यानंतर तिला सजवण्यासाठी किंवा तिचे अलंकार म्हणजेच मणी मंगळसूत्र, जोडवे, विरोदे, हिरव्या बांगड्या, करंडा, फणी, नवीन वस्त्रांचा तुकडा, त्याच्यानंतर वरवधूंसाठी हार, घंटा, दर्भ, सप्तपदीसाठी हवन सामुग्री आणि समिधा. त्याच्यानंतर पूजेची मांडणी कशी करायची, तर बघा, तुळशीभोवती आपण रांगोळी काढायची, तुळशीची कुंडी छार गेरूने रंगवून आपण सुशोभित तिला करायचं आहे. त्याच्यानंतर तुळशीच्या चारही बाजूला ऊस लावायचा आहे, म्हणजे त्याचा मंडप करायचा आहे. त्याच्यानंतर तुळशीसमोर पाटावर तांदळाचे स्वास्तिक काढायचं, त्याच्यानंतर त्यावर बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे. बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक वगैरे करायचा आहे. पुरुष सूक्त म्हणून बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करा. त्याच्यानंतर बाळकृष्णाचं तोंड हे पश्चिमेकडे पाहिजे. बाळकृष्णाचं आपण बाळकृष्ण जेव्हा पाटावर ठेवतो त्या तेव्हा त्यांचं तोंड पश्चिमेकडे पाहिजे. त्याच्यानंतर विवाह संस्काराप्रमाणे बाळकृष्ण व तुळशीचा चढती हळद लावावी. हळद चढती म्हणजे खालून वरपर्यंत, खालून वरून, खालून सुरू करायची तर वरपर्यंत अशी चढती हळद लावायची. त्याच्यानंतर दोघांची षोडशोपचार पंचोपचार पूजा करायची, म्हणजे श्रीसूक्त पुरुषसूक्त म्हणून अभिषेक करायचा, त्यांची पंचोपचार पूजा करायची. त्याच्यानंतर मंगलाष्टक म्हणून आधी पुण्याहवाच विधी करावा. दोघांच्या मधामध्ये आता पंचोपचार पूजा झाली की दोघांच्या मधामध्ये तुळस आणि बाळकृष्णाच्या मधामध्ये अंतरपाट धरायचा. अंतरपाट धरून उप उपस्थित आपल्या घरातले मेंबर कोणी वगैरे असेल त्यांच्या हातात अक्षता द्यायच्या, मंगलाष्टक म्हणायच्या. मंगलाष्टक म्हण नंतर उपवर वरून व मुलींचे तुळशीच्या वतीने बाळकृष्णाला हार घालायचा. त्याच्यानंतर मंगलाष्टक म्हणल्यावर त्याच्यानंतर तुळशीचं घरातल्या कर्त्या पुरुषाने तुळशीचं कन्यादानसुद्धा करायचं आहे. त्याच्यानंतर आता बघा, मुलगा मुलगी नसल्यास त्यांनी इतरांनाही संधी द्यायची. म्हणजे घरामध्ये जर कोण नसेल तर बाहेरच्या व्यक्तींना बोलूनसुद्धा तुम्ही म्हणजे मुलाकडले पाहुणे मुलीकडले पाहुणे अशा पद्धतीने तुम्ही लग्न लावू शकता. त्याच्यानंतर बाळकृष्णाच्या वतीने तुळशीला हार घालायचा. बाळकृष्णाच्या वतीने तुळशीला मणिमंगळसूत्र, जोडे, विरोते ते सर्व घालायचे आहेत. तिची ओटी भरायची आहे. आज जे काही साहित्य तुम्हाला मी सांगितलं होतं त्या साहित्यानं खणा नारळानं तिची ओटी भरायची आहे. असा थाटामाटात फटाक्या वगैरे वाजून आपण तुळशीचा विवाह करायचा आहे. एकदम थाटामाटात करायचा. बघा, तुळशीचा विवाह ज्या घरामध्ये मुली नाही आहेत त्यांनी तर आवर्जून तुळशीचा विवाह करावा, कारण कन्यादानासारखं इतकं मोठं पुण्य कुठेच नाही आहे. कन्यादान हे सर्वश्रेष्ठ दान आहे आणि आपल्या घरातल्या कर्त्या पुरुषांनी तुळशीचं कन्यादान करायचं असतं. घरच्या घरी आपण तुळशी विवाह करू शकतो. मंगलाष्टक येत नसतील तर मोबाईल वगैरे वगैरे लावून द्या आणि घरच्या घरी असा साध्या सोप्या पद्धतीमध्ये तुळशी विवाह साजरा करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.